नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. आजचा व्लॉग थोडासा स्पेशल आहे, कारण आता आजपासून तयारी चालू झाली म्हटला तरी चालेल आमच्या यात्रेची. लास्ट व्लॉगमध्ये मी एका सांगितलं होतं की आमच्या गावची यात्रा आहे. हे कार्टून आलं बघा. हां ठीक आहे, चल चल ना, मला जरा व्लॉग स्टार्ट करू दे. तर मी लास्ट मला व्लॉगमध्ये तुम्हाला एका सांगितलं होतं की आमच्या गावची यात्रा आहे. सो यात्रेसाठी खूप साऱ्या गोष्टींची तयारी करावी लागते, खूप साऱ्या गोष्टी घेणं आलं, म्हणजे पूर्ण एका लग्नाचा खर्च आहे असं म्हटलं तरी चालेल. पण लग्नामध्ये एक गोष्ट चांगली असते, ते म्हणजे आपल्याला आहेर येतो, यात्रेमध्ये आहेर वगैरे येत नाही. <laughs> जर काही खर्च असेल तर आपला खर्च असतो. पण असो ठीक आहे, जे कोणी आपल्या पद्ध परीने प्र प्र करत असतात, कोणी हलक्याने करतं, कोणी मोठ्याने करतं, कोणी अजून मोठ्याने करतं. आपलं अंथरूण बघून पाय पसरायचं असं मला वाटतं. सो आम्हाला जसं जमेल तशी आम्ही आता यात्रा करायचं ठरवलं आहे. सो यात्रेसाठी सुरुवात असते ते म्हणजे घराला कलर करणं, त्यानंतर साड्या वगैरे आहेर घेणं सगळ्या पाहुण्या मंडळींना, माघारींना, सगळ्यांना. त्यानंतर असं बकरं घेणं आणि मग बाकीच्या ऑलमोस्ट जे काही गोष्टी आहेत ते मेन म्हणजे असतं म्हणजे बकरं, जेवणाचा खर्च आणि साड्या आणि म्हणजे आहेराचा खर्च. आणि बकरी तर आम्ही घेतलेत ऑलरेडी, ते घरी आहेत, सासरे बुवा आमचे सांभाळतात. मग राहिली गोष्ट आता साड्यांची. सो साड्या घ्यायच्या आहेत. सो माझं आज चाललं आहे की भिवंडी मार्केटला जाऊन बघून यावं साड्या, मला जर आवडल्या तर घेणं. बऱ्याच जणांनी बऱ्याचशे हे सांगितले की तिथे खूप सारी व्हरायटी आहे, पण मला जशा पाहिजे आहेत तशा साड्या घ्यायच्या. आता काही जण घेतात, म्हणजे प्रत्येकजण साड्या घेतात, पण कसं असतं नॉर्मली घेतात. माझी अशी इच्छा होती की साडी घ्यायची नाही, एखादी वस्तू घ्यायची जेणेकरून ती सगळ्यांना समसमान होईल. साड्या घेतल्या की कसं होतं, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, मग नावं ठेवली जातात, मला अशी घेतली, मला तशी घेतली. पाहुणे मंडळींचं आपण नाही सांगत, प्रत्येकाच्या हाताची जशी पाठबोचं वेगळी आहे तशी पाहुण्या मंडळांचे विचार करण्याची थिंकिंग प्रोसेस वेगळी आहे. त्यामुळे कोणाला आवडते कोणाला नाही आवडतं. तर मला एखादी चॉईसनी मला माझ्या साडी मी चॉईसनी माझ्या घेतली तर ती मला आवडली तर समोरच्याला ती आवडेलच असं नाही. सो म्हणून मी विचार करत होती की एखादी वस्तू घ्यायची जेणेकरून कसं होईल, प्र सम प्रत्येकाला समानच दिलं जाईल. पण आमच्या सासरे सासूबाई त्यांची अशी इच्छा आहे की वस्तू नाही घ्यायची, साड्या घ्यायची. त्यामुळे आता त्यांची इच्छा असं राखोबर त्यांनी सांगितले की साड्याच पाहिजेत मला, सगळ्यांनी साड्या नेसवलेत तर ही यात्रेला साड्या नाही. तशा त्या त्यात आमची ही यात्रा बावीस वर्षांनी होते, पुन्हा कधी होईल माहीत नाही. सो म्हटलं चला त्यांची इच्छा आहे तर आपण साड्या घेऊ. म्हणून मग मी माझी इच्छा मारली आणि त्यांची इच्छा <laughs> पुढे केली. सो सगळ्यांना साड्या घ्यायच्या ठरलेत. सो चला बघून येऊ साड्या कशा आहेत, काय मिळतं, काय क्वांटिटी कशी मिळते ते. सो आम्ही मुलांना घेऊन जाणार नाही आहे, मी आणि आहो जाणार आहे, बाईकवरतीच जाणार आहे. भिवंडी मार्केट काय आमच्या विरारवरून एक दीड तासाचा प्रवास आहे बाईकवरती. जरा फास्ट गेलो तर लवकर पण जाऊ, पण भिवंडी मार्केटला जायला थोडासा आम्ही बाईकवर जाण्याचा प्रयत्न करतोय. निधी आणि निशांकला त्यांच्या आत्तूकडे सोडणार आहे, दिवसभर ते तिकडे थांबतील, मग आम्ही दोघं जाऊन येतो. आणि राहिली गोष्ट कसं माझं माझं काय प्लॅनिंग आहे माहिती, म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे, आपण एखादीला एखादी वस्तू देतोय तर त्यांनी ती व्यवस्थित त्याला ती वापरता आली पाहिजे, हे माझं मत आहे. म्हणजे आता जरी साडी घेतली तरी त्यांनी ती नेसली पाहिजेत, अशा पद्धतीची साडी घ्यायची. फक्त नावाला दिली म्हणून दिली असं करायचं नाही आहे मला. भलेही थोडं ओ काही आपल्याला खर्च झाला तरी चालेल, पण कसं व्यवस्थित करायचं जे करायचं ते. चला असो, जे काही आहे ते तुमच्याशी नक्की शेअर करेन. इकडे दोन्ही माझी पोरं तयार आहेत, त्यांना आता आत्तूकडे सोडते आणि मी तयारीला लागते. Bye bye. भयानक वाला ऊन लागते, भयानक वाला ऊन. तर मंडळी आम्ही जिकडे आलो आहे भिवंडी रोडला कल्याण गोवे नाकाला, इकडे इकडे हे Shagun textile market wholesale depot, तिथे आम्ही आलो आहे आणि भयानक गर्दी होती. हे जे पूर्ण गाळे दिसत आहे तुम्हाला तिथून आणि इथपर्यंत हे सगळे होलसेलची दुकानं आहेत. आणि तो आम्ही गेलो होतो शगुनमध्ये, तर एवढी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हता. आम्ही रविवार पकडून गेलो आणि त्यामुळं आम्हाला इतक्या गर्दी गर्दीचा सामना करावा लागला. भयानक गर्दी होती, भयानक. पण तरी त्यांच्याकडे जो स्टाफ होता तो भरपूर म्हणजे मदत करणारा होता. त्याच्यातले एखाद्या मुलग्याला तुमच्याशी जॉईन केलं जातं आणि त्याला दाखवायला सांगतात. मग त्याला आपण आपल्या पद्धतीने साड्या दाखवायला सांगायचं की तुम्हाला कोणत्या रेंजची कितीपर्यंतची साडी पाहिजेत, मग तुम्हाला त्या सेक्शनमध्ये घेऊन जाईल. तर त्यांच्याकडे तर ही जी साडी आत्ता दाखवत होते, मी असंच विचारलं की कशी कितीला आहे, त्यांच्याकडे आठशे म्हणजे पस्तीस रुपयांच्यापासून साडी आहे. म्हणजे तुम्ही किती क्वांटिटीची किंवा किती रुपयाची साडी घेणार त्याच्यावरती ती ठरलेली आहे. आणि त्यांची जी प्राईज आहे त्या प्राईजमध्ये पण ते थोडेसे कमी जास्त करतात जर तुम्ही क्वांटिटीमध्ये साड्या घेतल्या तर. हा जो सेक्शन होता तो हा नऊवारीवाल्यांचा सेक्शन होता. इकडे भरपूर व्हरायटी होती नऊवारी, पण हा नऊवारी साडींच्यापेक्षा सहावारी साडींची जी व्हरायटी होती ती मस्त होती. ही एक साडी मला प्रचंड आवडली होती, खूप मस्त मऊ एकदम भारी भारी साडी होती ही नऊवारी. नऊवारी नाही, हा दहावारी साडी आहे, पण मस्त साडी होती. आणि हे त्यांचं सेकंड सेकंड माळ्यावरतीचा हा स्टॉक आहे आणि त्याच्यावरती त्यांचं गोडाऊन आहे. गडाऊनमध्ये पण एवढीच गर्दी होती, जितके त्यांच्या खाली दुकानामध्ये गर्दी होती तितकीच त्यांच्या गोडाऊनमध्ये पण गर्दी होती.
कारण लग्न सराई असू दे, काही कार्यक्रम असू दे, त्या सगळ्यांचं इथूनच कलेक्शन केलं जातं. आणि साड्या तरी अशा कचऱ्यासारख्या भरल्या होत्या, इतक्या व्हरायटीच्या भरल्या होत्या, तुम्हाला अख्खा दिवस पुरणार नाही इतकी व्हरायटी त्यांच्याकडे होती. मी आपली मला जितक्या आवडल्या मी त्या पद्धतीच्या साड्या घेतल्या. मी जास्त काही शोधत बसली नाही, कारण आम्हाला जायलाच दोन वाजले होते आणि आम्हाला तिकडून पुन्हा निघायचं होतं. त्यामुळे जशा आवडल्या तशा बघितल्या आणि तशा बघितल्याने आणि त्या ज्या आवडल्या त्या फिक्स केल्याने आम्ही तिथून निघालो. आणि हा जो अमोलदादा आहे त्यांनी आम्हाला प्रचंड मदत केली होती ह्या सगळ्या साड्या दाखवण्यासाठी. ही साडी मला खूप आवडली होती, मस्त हिरवी होती, छान पैठणी, त्याच्यावर पैठणीचे मोर होते सगळे. आणि इतकी व्हरायटी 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 मस्त व्हरायटी होती तिकडे. फक्त वेळ काढून जाणं गरजेचं आहे त्या ठिकाणी आणि मग तुम्हाला तुम्हाला जशी पाहिजे तशी साडी मिळाली असती त्या ठिकाणी. तर सो मी जास्त काही शोधलं नाही, मला जितक्या आवडल्या बघितल्या बघितल्या ज्या नजरेत भरल्या त्याच मी साड्या घेतल्या आणि आम्ही तिथून निघालो. मी काही जास्त वेळ तिकडे थांबले नाही. सो तुम्हाला जर जायचं असेल तर इकडे नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करू शकता. कल्याणवरून पण हे जवळ आहे आणि भिवंडीवरून पण तुम्हाला डायरेक्ट रिक्षा करून गोवे नाक्याला जायचं आहे. गोवे नाक्याला अगदी हायवे टचच ही दुकानं आहेत, जिथे तुम्ही भरपूर साऱ्या व्हरायटीची दुकानं बघू शकता साड्यांमध्ये.
तीनशे वीस.
ह्या नाही घेतल्या?
किती? ह्या नाही, ह्या वेगळ्या आहेत, त्यांनी कुठून तरी आणल्या.
किती झाले आता फायनल?
ती साडी द्या ना ती मागची. हा
स्वीटू कुठे?
शिब साडी भारी आहे. कपडा बघ.
किती? दोनशे पंच्याण्णव. बघू जरा. कॉटन आहे त्यांच्याकडे असतील अजून. हे पण चांगलं आहे. हं?
आठशे चोपन्न.
हे किती वाली हो? किती? चांगलीच क्वालिटी.
हे ती पाहिजे. त्याच्यात कलर आहे का? दाखवा ना कलर.
मी एखादा पीस दाखवू का मला? त्यामध्ये मिळेल?
हो मॅडम, काय करायला?
साड्या घ्यायला. जाम गर्दी आहे, जाम गर्दी.
साडीवाली बाई, हो साडीवाली बाई, कशा साड्या आहेत?
ह्या दाखवा ना, मला काय दाखवताय?
ह्या बघा साड्या.
इकडे किती पासून आहेत सुरुवात आता सांगा आम्हाला.
इकडे सहाशेच्या पुढे.
सहाशेच्या पुढं.
अहो माझा टाकू नका हो.
चला दाखवा आम्हाला.
मला सांगा ना, तुमचं युट्यूब फेमस करतो मी दोन मिनिटात. खरं हो.
खरंच की सांगावं तर मग दाखवा ना आम्हाला साड्या.
हे बघा एकशे हे एकशे तीस रुपये बॉक्स पॅकिंग, bundle to bundle, सहावारी एकशे तीस पस्तीस रुपयापासून आहे त्याच्यात, सत्तर शंभर.
हा. नऊवारी आहे की सहावारी आहे?
कारण की संध्याकाळ तेवढ्याची पार्सल का आला पुन्हा.
अरे आज नाही.
अंकल, चेतना सिल्क, चेतना सिल्क, चेतना सिल्क. एवढा छाटल्यावर कसं पुरवत? दहा पार्सल पडले तरी पुरवणार नाही आपल्या थोडी घरी आपल्याला घ्यायचं.
हे सहावारी आहेत ना? कितीला आहे ही?
आता एवढ्या चांगल्या साड्या काय?
हो, हे पण चांगली आहे.
एकशे तीस.
हो, ही पण चांगली आहे.
बॉक्स बॉक्स मध्ये पॅकिंग एकशे तीस.
बॉक्स पॅकिंग एकशे तीस रुपये.
बरं आहे. कपडा बघू.
स्वस्तात मस्त, एकदम शिफॉनचा कपडा आहे.
मग आपण अडीचशेला घेतली का बरं आहे तुला?
कामा झाल्या का त्या?
एकशे तीस बॉक्स पॅकिंग, बॉक्स काही पैसे.
कपडा आहे.
मग आपण अडीचशेला घेतली का बरं आहे तुला?
कामा झाल्या का त्या?
एकशे तीस बॉक्स पॅकिंग, बॉक्स काही पैसे.
घे, काढला दुसरी पार्सल पडलं का?
थांबा आता थोडं साईडला. हे घ्या, हे घ्या.
हे आहे त्या दुकानाचे मालक.
आपण शगुन टेक्सटाईल मध्ये कसं काय आलात ताई?
आम्ही यूट्यूबलाच व्हिडिओ बघून आलो.
युट्यूबला व्हिडिओ बघून आपल्याला कशी वाटली साड्या?
हो,
चांगल्या वाटल्या का कशा वाटल्या?
मस्त मस्त, एक नंबर.
मस्त वाटल्या. किती साड्या घेतलो आपण?
मी जवळजवळ चाळीस साडी घेतली.
चाळीस घेतलो.
हां,
एकदम योग्य वाटली किंमत का कशी वाटली?
योग्य योग्य आहे.
आणि आता आपण हे विकायला नेलं तर कशाला घरी घरी आणि आता दुसऱ्या भरला विकायला किती न्यायच्या साड्या आपल्याला?
घरी घरी कार्यक्रमाला. <laughs> विकायला नाही न्यायच्या आम्हाला.
म्हणले ना मालक आता मला खरेदी दुकान टाकायची म्हणून.
नको आम्हाला दुकान, आम्हाला विकायला नाही न्यायच्या.
असंच बोललो, असंच असंच बोललो. टाकायचं झालं तर येईन तुमच्या नक्की.
बर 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 या मग. आपल्याला कशी गर्दी वाटली?
मस्त मस्त,
मस्त वाटली की नंबर एक साड्या तर डुप्लिकेट वाटल्या
छान आहे, छान आहेत साड्या. आम्ही बघायला आलो होतो पण खरेदी केली.
कुठून आलो तो आपण?
विरार विरार.
विरारून आलो. बर बर या मग असं.
हो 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 नक्की.
हा
Thank you thank you.
चला.
बर बर देतो देतो.
आणि ह्या दादाने आम्हाला खूप मदत केली, thank you. चला, हे भरा पिशवीत आता, असल्या पिशवीत भरा हे.
नाही नाही, ते बांधून देईल तो पुढे ठेव. हो, मागे घेणारस ना?
कोण आहे बघ बर.
पिशव्या द्यायच्या त्याला मेन आपल्याला.
तुम्हाला कशी वाटली खरेदी?
मला कशी वाटली चांगली?
पैसे तुमचे, तुमचे पैसे संपले. एवढं शॉपिंग झालंय मस्त. चला, अजूनही साडी घ्यायची आहे.
येऊन गेले ह्याच्या आधी.
बर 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 बर
आम्हाला मीराबाद आता आम्हाला वेळ नव्हता, म्हटलं आम्ही जाऊया आता.
बर बर
ए, ही घ्यायची आहे. काकाच आम्हाला मदत करतायत सगळे.
हा चांगला आहे हॉटेल.
त्यात किती वाजता बस?
हरिओम.
हा हा, त्यात किती वाजता? सहा
सात झाल्या ना.
सहा टाकल्या, मग इकडे अजून एक टाक.
रोज गर्दी अशी राहते ताई, रोज. हा आणि.
हे होते दुकानाचे मालक, जे स्वतःच इतके सगळ्यांना मदत करत होते. स्वतः स्वतःला साड्या म्हणजे सगळ्यांना स्वतःहून ते साड्या दाखवत होते. एखादा नवीन कस्टमर गेला तर त्याला एखादा मुलगा त्यांचा जो तिथे काम करणारा मुलगा आहे त्याला त्यांनी जॉईन करून द्यायचे आणि त्यांना साड्या दाखवा म्हणून ते स्वतः सांगायचे. प्रत्येकाची आवर्जून चौकशी करायची की तुम्हाला साड्या कशा वाटल्या, आवडल्या का म्हणून.
कुठला काकाचा व्हिडिओ करून दिलेला आमच्या Nilam Art & Vlog वर बघा.
त्यामुळे आम्हाला तरी ही खरेदी खूप मस्त आणि स्वस्तात मस्त वाटली. खूप छान वाटलं या काकांना भेटून आणि या दुकानाला भेट देऊन पण.
नीलम आर्टला सर्च करून ठेव. कोण आहे ऑर्डर घ्यायला?
सहा एकोणचाळीस झालेत आणि अजून आम्ही <laughs> भिवंडीलाच आहे. आता निघायचं आहे. अजून सामान भरपूर झालं आहे आमच्याकडे. साड्या आवडल्या म्हणून आम्ही सगळ्याच घेतल्या. आधी घ्यायच्या नाही ठरलं.
पावभाजी आहे एक पावभाजी तुला काय
चीज ग्रीन सँडविच आहे. हां, एक चालेल.
लवकर मिळेल ना दोन्ही? जल्दी मिलेगा ना ना दे दो.
सो आम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. मी सकाळी नाश्ता केला होता, उपीट आणि ॲपल आणलं होतं, पेर आणलं होतं, आम्ही तेच खाल्लं आहे दुपारपासून. आणि आहोना कडकडून भूक लागली,
शेवटी माणूस आहे.
कडकडून भूक लागलेलं आहे. सो आम्ही आता खायला बसले. मी सँडविच मागवले आणि आहोने पावभाजी मागवली.
काळं बनवलंय त्यांनी, लाल असते, पिवळं, हे काय बनवलंय? चमच कुठं आहे?
मस्त आहे, मटणासारखी डाळ,
प्युअर व्हेज आहे हॉटेल. <laughs> तू आणि काय बोलतो जेवण नको.
खरंच मटणासारखी डाळ आहे.
पाव दो, तो पाव एक्स्ट्रा मागू नको ना?
नमस्कार मंडळी, तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत काय काय झालं. आता मी सांगते काय झालं पुढे. निशांक आलेला आहे झोपून उठून, मोबाईल लपवून ठेवतो. Thank you, thank you. Okay. तर काल आम्हाला यायला ना थोडा उशीर झाला, म्हणजे जवळजवळ आम्ही साडेसात वाजले तरी तिथेच होतो, नाश्ता करत वगैरे होतो. बाबू नको ना बोलू, थांब. तर आम्ही साडेसात वाजले तरी आम्ही तिथेच होतो, नाश्ता वगैरे करत होतो. आणि तिथून आम्हाला निघायला मला वाटतं पावणे आठ झाले. आणि येताना ना आम्ही रस्ता चुकलो, म्हणजे ज्या रस्त्याने आम्ही गेलो त्या रस्त्याने न येता दुसऱ्या रस्त्याला गुगल मॅपने दाखवलं आणि वीस किलोमीटर एक्स्ट्रा वाढले, त्यामुळे आमचा अर्धा पाऊण तास तर अजून वाढला. सो ज्या रस्त्याने आम्ही गेलो होतो तो रस्ता पण इतका चांगला होता की म्हणजे व्यवस्थित होता, असं प्रॉपर जायला वगैरे रस्ता व्यवस्थित होता. म्हणजे इकडे वज्रेश्वरीवरून, वज्रेश्वरीच्या अलीकडून एक राईट आहे, ते शॉर्टकट असा गावात गावागावातून जाणारा रस्ता आहे, पण तो एकदम व्यवस्थित रस्ता होता, त्या खड्डे वगैरे असं जास्त नव्हते. आणि येताना आम्ही ज्या रस्त्याने आलो तो इकडे वसईला जो जॉ जॉईंट होतो, भिवंडीतून वसईला जो शिळफाटा रोडपासून जॉईंट होतो त्या रोडने आलो. आणि इतका भयंकर तो रोड होता की म्हणजे खूप खड्डे आणि अजिबात व्यवस्थित नाही असे त्या परिस्थितीतला तो रस्ता होता. त्यामुळे काय झालं, येताना आम्हाला गाडी पण सावकाश मारायला लागले. आणि येताना आमच्याकडे भरपूर सामान होतं, जवळजवळ मी चाळीस ते पंचेचाळीस साडी खरेदी केली होती, चाळीस पंचेचाळीस साड्या गाडीवर बाईकवर आणणं. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आम्ही बघायला म्हणून गेलो आणि एखाद दुसरी गो साडी किंवा जे एक मिनटं, एका दुसरी साडी म्हणजे जे पाहुणे मंडळींना देण्याच्या आहेराच्या साड्या आहेत त्याच आणायच्या म्हणून आम्ही गेलो होतो. पण तिथे बाकी सगळ्यांच्यासाठी मला छान छान साड्या आवडल्या, म्हणजे घरच्यां घरच्यांच्यासाठी किंवा नंदुबाईंच्यासाठी, माझ्या बहिणीसाठी वगैरे, माझ्यासाठी स्वतः. तर मला त्या प्रचंड आवडल्या साड्या. सो मी असा विचार केला की चला इथूनच आपण सगळ्यांना घेऊन जाऊ, पुन्हा परत दादरला वगैरे जाण्यात काय पॉईंट नाही आहे. नंतर जर दादरला गेलो तर मग मुलांच्यासाठी वगैरे आपण जाऊ शकतो. ह्या दृष्टीनं मग मी विचार केला की चला इथूनच घेऊ. घेताना वाटलं नाही की एवढं सामान होईल, पण ज्या वेळेला ते सगळं एकत्रित केलं म्हणजे साड्या वगैरे जो चाळीस पंचेचाळीस साडी एकत्र केली तेव्हा कळलं की आता हे सगळं सामान घेऊन जायचं कसं. कारण स्कूटीवरती तुम्हाला माहिती आहे थोडेच सामान पुढे बसतं आणि मागे आपल्याला आपण बसून घेऊ शकतो. मग आम्ही थोडं सामान पुढे ठेवले, मागं मी थोडे घेऊन बसले. काही साड्यांना बॉक्स पॅकिंग होतं. अर्ध्या वाटेला आलो, माझा हात इतका पेन करत होता की त्या हाताला घेऊन बसणं पॉसिबल नव्हतं. दहा बारा साड्यांचे बॉक्स आणि त्या साड्या. आम्ही गंमत केली, अर्ध्या वाटेला आलो, सगळ्या साड्यांचे बॉक्स काढून टाकले <laughs> आणि फक्त साड्या साड्या घेऊन आलो. <laughs> हा अनुभव किंवा हे हे वाक हे मी कधीच नाही विसरू शकत. असं म्हणजे भर रस्त्यात आम्ही बॉक्स काढून टाकले साड्यांची. इतकी छान बॉक्स पॅकिंगमध्ये साडी होती ना, एक आणलाय मला वाटतं, तुम्हाला मी दाखवेन आणि इथे म्हणजे फोटो वगैरे टाकेन. बॉक्स पॅकिंगमध्ये साडी होती त्याचा. बाकीच्या सगळ्या साड्या मी साडींचे बॉक्स मी फेकून दिले तिथे भर रस्त्यात म्हणजे हायवेला वगैरे. आणि आम्ही घरी आलो. घरी यायला आम्हाला साडेनऊ वाजले. त्यानंतर आम्हाला नंदुबाईंच्या घरी जाऊन मुलांना घेऊन यायचं होतं. मग शेवटी आम्ही तिथेच जेवलो थोडंफार आणि येताना रिक्षा करून आम्ही इकडे घरी आलो, कारण सामान आणि मुलांना गाडीवर घेऊन बसणं पॉसिबल नव्हतं. सो रिक्षा केली, आहो गाडी घेऊन आले आणि मी रिक्षात बसून मुलांना घेऊन इकडे आलो. यायला साडेबारा झाले घरामध्ये आणि त्यानंतर मग आम्ही झोपून गेलो. सो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर लग्नाचा बस्ता किंवा घरात एखादं फंक्शन असेल किंवा काय असेल तर तुम्ही नक्की तिकडे जाऊन साड्या खरेदी करू शकता. ते आधी सांगतात तुम्हाला की ह्या रेटने आहेत, पण तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतली तर तिथे अजून कमी करतात. त्यामुळे हे बघून व्यवस्थित. आणि इतकी व्हरायटी आहे, इतकी व्हरायटी आहे ना तिथे, तुम्ही ना अक्षरशः वेडे व्हाल. आम्ही तर हार्डली ए बाबा आम्ही तर हार्डली तीन सेक्शनमध्येच गेलो होतो, पण इतकं व्हरायटी होती ना, तीनच सेक्शनमधून मी घेतले. त्यांचे एवढे मोठे मोठे गोडाऊन्स आहेत ना, मी बाकी सगळ्या कुठल्या गोडाऊनमध्ये मी त्यांना एक मिनिमम प्राईस सांगितली होती की मला ह्या प्राईस रेंजमध्ये साड्या पाहिजेत आणि मग मला त्यांनी त्या प्राईस रेंजच्या साड्या दाखवल्या. तुम्ही तिथे गेलात की तसं करू शकता. एखादा मुलगा तुमच्या जोडीला देतात, आमच्या जोडीला तो दादा होता, त्याला घेऊन आम्ही सगळ्या साड्या बघितल्या आणि छान म्हणजे मस्त असं तो अनुभव होता. लग्न सराई असेल, कार्यक्रम असेल तर नक्की तुम्ही तिकडे जाऊ शकता. भिवंडी रोडला गोवे नाकाला कल्याण भिवंडी रोड, हां, गोवे नाक्याला ही अशी एका लाईनीत अशी दुकान आहे, शगुन टेक्स्टाईल वगैरे बाकी सगळे. आम्ही शगुनमध्ये गेलो होतो. बरेचसे अजून तिथे आहेत तर होलसेलला आणि रिटेल विकणारे. तुम्ही नक्की तिकडे व्हिजिट करू शकता. हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.